दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. रविवार 3 ऑगस्ट 2025 रोजी फ्रेंडशिप डेच्या दिवशी मध्यरात्रीपर्यंत चालणारे फ्रेंडशिप डे समारोहामध्ये शासकीय नियमांची धज्जी उडवली जात होती. शेकडोच्या संख्येत लोक hotel Eden Greens, Nagpur, Kamthi road येथे पार्टी करत होते. जेव्हा या घटनेबद्दल कामठी जुना पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना माहिती मिळाली, तर ते आपल्या पोलीस दलासोबत घटनास्थळावर पोहोचले व तेथील नागरिकांना शासकीय नियमांचे उल्लंघन करण्याबद्दल कार्यवाही करण्यात येईल असे सांगितले असता आरोपी वेदांत छाबरिया राहणार नागपूर, रितेश चंद्रशेखर बाधाडे राहणार दत्तवाडी व आकाश बनमाली सामल यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक व पोलीस दलासोबत बदसुलुकी करून पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नावाची धमकी दिली. जेव्हा या घटनेचा संपूर्ण व्हिडिओ व्हायरल झाले, 2 दिवस या व्हिडिओची सर्वत्र चर्चेचा विषय बनलेला होता. जेव्हा हा व्हिडिओ पालकमंत्री यांनी पाहिले, तेव्हा त्यांना आपली प्रतिष्ठेवर प्रश्न उत्पन्न होत आहे व छबी खराब होत आहे असे समजले असता बावनकुळे यांनी 2 दिवसांनंतर आज 5 ऑगस्ट 2025 रोजी DCP Kadam यांच्यासोबत वार्तालाप करून आरोपींवर कडक कार्यवाही करण्याचे आदेश दिले. पालकमंत्री यांच्या आदेशान्वये जुना पोलीस ठाणे येथे तीनही आरोपींविरुद्ध कलम 293, 221, 223 भारतीय न्यायसंहिता सह कलम 33(1), 356(1) BNS अन्वये मपोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आले आहे.
मैं सीधा बावनकुले साहब से बात कर रहा हूँ, बावनकुले से बात कर रहा हूँ मैं, छोड़ दो आप. इसके बात नहीं करना. मत करना चाहिए, तेरे को ज़्यादा शौक चढ़ेगा वीडियो निकालने का. मैं अभी बंद करा रहा हूँ, अभी बंद करा रहा हूँ, कल बात करेंगे, कल थाने में आके बात करेंगे.